राज्यभरात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. राज्यातील सर्वच धरणे शंभर टक्के भरली, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. बारामतीत मात्र जोरदार पावसाच्या प्रतीक्षेत बळीराजा होता. गुरुवारी अचानक बारामतीत मुसळधार पावसाचं आगमन झालं. बारामतीतील अनेक रस्त्यांवर या पावसामुळे पाणीच पाणी साठलेलं पाहायला मिळालं. जोरदार पावसामुळे बळीराजाही सुखावलाय. पुणतांबा जंक्शनवर रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा या मागणीसाठी शिर्डीतील शेकडो ग्रामस्थांनी आंदोलन केलं. महाराष्ट्र एक्सप्रेस, मुंबई एक्सप्रेस आणि अमरावती एक्सप्रेसला पुणतांबा जंक्शनवर थांबा मिळावा यासाठी आंदोलन छेडण्यात आलं. रेल्वे प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर तीन तासांनी हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. एकवीस ऑगस्टला रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची ग्रामस्थांच्या शिष्टमंडळासोबत बैठक आहे. मात्र या आंदोलनाचा वंदे भारत, गोवा एक्सप्रेस, लेझम एक्सप्रेस आणि कर्नाटक एक्सप्रेससह निजामाबाद पॅसेंजर गाड्यांना फटका बसलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता बँक खात्यात जमा झाला. सतरा ऑगस्ट रोजी रक्षाबंधनच्या पूर्वी ही रक्कम जमा होईल अशी घोषणा राज्य सरकारनं केली होती. मात्र प्रत्यक्षात स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला छत्रपती संभाजीनगरमधील महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले. एकतीस जुलै एकतीस जुलैपूर्वी त्यांनी अर्ज दाखल केले अशा महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. या लाभार्थ्यांना जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये मिळालेले आहेत. ज्या महिलांनी यानंतर अर्ज भरले त्यांच्या खात्यामध्ये सतरा ऑगस्टला या योजनेतील पैसे जमा होणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून राज्यभरामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जोरदार चर्चा सुरू आहे. या पहिल्या योजनेच्या दोन हप्त्यांचे पैसेही लाडक्या योजने लाडक्या बहिणींना मिळायला सुरुवात झाली. त्यामुळे महिला वर्गात आनंदाचं वातावरण असताना समाज माध्यमांवर पुन्हा एकदा कार्तिक वजीर उर्फ भुऱ्याचं भाषण तुफान व्हायरल झालंय. स्वातंत्र्य दिनानिमित्त गुरुवारी देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस भुऱ्याने देखील आपल्या शाळेमध्ये खास शैलीमध्ये स्वातंत्र्य दिनाचं भाषण केलेलं आहे. भाषणात भुऱ्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेप्रमाणे लहान मुलांसाठी राज्य सरकारने योजना सुरू करावी अशी गमतीशीर मागणी केलेली आहे. त्यामुळे सध्या हे भाषण समाज माध्यमात तुफान व्हायरल होत आहे. मुंबई गोवा महामार्गाचे काम गेली चौदा वर्ष रखडलेलं आहे. याबाबत सरकारला जाब विचारण्यासाठी आणि हे काम तातडीने पूर्ण व्हावं या मागणीसाठी गुरुवारी मुंबई गोवा महामार्ग जनाक्रोश समितीनं माणगाव इथं आंदोलन केलं. तत्पूर्वी आंदोलकांनी मार्गावर रॅली काढली, त्यामुळे मार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. या आंदोलनामध्ये कोकणातील विविध सामाजिक संस्था देखील सहभागी झाल्या होत्या. गणेशोत्सवासाठी चाकरमानी मोठ्या संख्येने कोकणात येत असतात. दरवर्षी त्यांना महामार्गावरील खड्ड्यांचा प्रसाद खात घरी यावं लागतं. ही समस्या कायमस्वरूपी दूर करावी आणि महामार्गाचं काम तातडीने पूर्ण करावं यासाठी आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला.
नंदुरबार येथील भाग्यश्री अशोक गवळी कष्ट उपसत अवघ्या एकोणीसाव्या वर्षी पोलीस दलात भरती होण्याचं स्वप्न साकार केलंय तिने. पंचवीस जणांच्या कुटुंबातील तसेच जिल्ह्यात गवळी समाजातील सरकारी नोकरीत लागलेली ही पहिलीच महिला आहे. भावांचं पोलिसात जाण्याचं स्वप्न या युवतीने पूर्ण केलंय. तिच्या निवडीबद्दल कुटुंबियांसह भावांनी अनोखा आनंदोत्सव साजरा केला. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमात तुफान व्हायरल होतोय. साताऱ्यात पोलीस करमणूक केंद्र अलंकार सभागृहात स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हास्तरीय रानभाज्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. सातारा जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात पावसाळ्यात येणाऱ्या रानभाज्यांचा महोत्सव कृषी विभागानं भरवला होता. दरम्यान रानभाज्यांच्या प्रदर्शनाप्रमाणे त्या कशा बनवल्या जातात याची माहिती शेतकऱ्यांना दिली. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तात्पुरते तंबू उभारून रानभाज्यांचं प्रदर्शन पोलीस करमणूक केंद्रावर करण्यात आलं. रानभाज्या आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाच्या आहेत त्याबद्दलची माहिती कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे यांनी दिली आहे. पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त आपली कामं करण्यात वारंवार टाळाटाळ करतात, वेळोवेळी त्रास दिला जातोय, आमचं कोणतंही काम केलं जात नाहीये, टपरीवर सतत अतिक्रमण हटवण्याची कारवाई होते. या रागातून एका नेत्रहीन तरुणाने चक्क पिंपरी चिंचवडच्या महापालिका आयुक्तांची गाडीच फोडली. भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनी हा प्रकार घडला. महापालिकेत ध्वजारोहण सुरू असताना आयुक्त शेखर सिंह यांचं वाहन अंध व्यक्तीने फोडलंय. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून ताबा घेणाऱ्या पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोपही अंध तरुणाने केलेला आहे. कोलकाता येथील आरजी कर वैद्यकीय महाविद्यालयातील महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेनं देशात खळबळ माजली. देशभरातील डॉक्टरांनी याविरोधात संतप्त प्रतिक्रिया देत संप पुकारला. जोपर्यंत सुरक्षेचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत कामबंद आंदोलन पुकारण्यात आले. हे प्रकरण सुरू असतानाच आता आसाममधील एका वैद्यकीय महाविद्यालयाने आपल्या नियमावलीमध्ये अजब फतवा काढलाय. महिला डॉक्टरांनी रात्रीच्या वेळी बाहेर पडणे न पडण्याचा सल्ला त्यांनी दिलेला आहे. महाविद्यालयातील महिला डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी रात्री बाहेर जाणं टाळावं, त्यांनी प्रांगणामध्येच राहावं असं यामध्ये सांगण्यात आलं. यानंतर रुग्णालयावर मोठ्या प्रमाणात टीका झाली. त्यानंतर आता या महाविद्यालयाने हा फतवा मागे घेतलाय. नाशिकच्या पाथर्डी फाटा येथील शाळा धनलक्ष्मी या शाळेमध्ये विदेशात राहणाऱ्या भारतीयांना मराठीचे धडे देण्यात येत आहेत. विदेशात राहून बाहेर देशामध्ये नोकरीसाठी गेलेल्या भारतीयांना आणि त्यांच्या मुलांना मराठी भाषेचं महत्त्व आणि ज्ञान मिळावं यासाठी अमेरिकेतील भारतीयांना इंटरनेटच्या मदतीने हे धडे गिरवण्यात येत आहेत. या संदर्भात शाळेचे अध्यक्ष सुभाष कोल्हे यांनी माहिती दिली असून शाळेचा हा स्तुत्य उपक्रम माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनीही या संदर्भात कौतुक केलं होतं.
धाराशिवमध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं नाट्यजागर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. चार दिवस चालणाऱ्या या नाट्यजागर कार्यक्रमाचं उद्घाटन खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. धाराशिव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात हा कार्यक्रम असणार आहे. यात लावणी महोत्सव, नाटकं, सुगम संगीत, लोककलावंतांचा परिसंवाद इत्यादी कार्यक्रमांचा समावेश आहे. दरम्यान कार्यक्रम पाहण्यासाठी रसिकांनी गर्दी केली होती. गुजरातमध्ये सुरतजवळ गुरुवारी सकाळी अहमदाबाद मुंबई डबल डेकर एक्सप्रेसचे दोन डबे घसरले. या अपघातात कोणाचीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर आली. ही घटना सकाळी आठ पन्नासच्या सुमारास घडली. रेल्वे क्रमांक बारा त्र्याण्णव दोन सायन आणि सुरत रेल स्थानकादरम्यान गोंथमण गोथंगम या यार्डमध्ये पोहोचली. हाती आलेल्या माहितीनुसार दुर्घटनेत कोणीही जखमी झालेलं नाहीये. वेगळे झालेले डबे नंतर पुन्हा ट्रेनला जोडले गेले. तुम्ही जगात कुठल्याही प्राणी संग्रहालयामध्ये जा, एक भला मोठा सूचक फलक तुम्हाला कायम दिसेल. यामध्ये अगदी स्पष्ट शब्दात एक सूचना लिहिलेली असते, प्राण्यांच्या पिंजऱ्यापासून दूर राहा. शिवाय काही ठिकाणी तर तारेचं कुंपण देखील असतं आणि या कुंपणाच्या पलीकडे जाऊ नका असं सांगितलं असतं. तरी देखील काही अतिउत्साही लोक फोटो काढण्याच्या बहाण्यानं पिंजऱ्याजवळ जातात आणि उगाचच दगड किंवा काठी मारून प्राण्यांना डिवचण्याचा प्रयत्न करतात. मात्र अशा लोकांसोबत शेवटी काय घडतं ते आता तुम्हीच पहा. एक मुलगी उगाचच माकडाला छेडत होती, पण या माकडानं तिला जन्माची अद्दल घडवली. मुलीची अवस्था पाहून तुम्हाला सुद्धा हसू आवरणार नाही.